इकडे ह्या साईडला लाईव्ह गेलो. हा, परफेक्ट परफेक्ट, चालू आहे, लाईव्ह आहे, चालू आहे ते. नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासोबत धर्मालोभी आदिवासी संघटना, कोणती आदिवासी संघटना तुमची? त्या संघटनेचं नाव काय?
कष्टकरी संघटना.
कष्टकरी संघटनेचे अध्यक्ष धर्मालोभी हे आहेत. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, 9 ऑगस्ट रोजी आदिवासी क्रांती दिवस होता आणि क्रांती दिवसाच्या निमित्त संपूर्ण रायगडमधून ना, ते अलिबागमधून संपूर्ण रायगड अलिबाग मुरुड मतदारसंघातून संपूर्ण आदिवासी जे काही समाजातील लोक आहेत ती अलिबागमध्ये एक त्यांचा कार्यक्रम घेतात आणि ह्या वर्षी सुद्धा त्यांनी तो कार्यक्रम घेतात, दरवर्षीप्रमाणे घेतात.
अलिबाग तालुका.
आणि त्या कार्यक्रमाच्या दिवशी यांचे जे आदिवासी समाजाचे जे नेते आहेत छोटंम शेठ, मला वाटते त्या दिवशी लुबे साहेब एक शिंदे गटाचा सुद्धा कार्यक्रम होता आणि त्या शिंदे गटाच्या कार्यक्रमामध्ये यांचे जे आदिवासी नेते आहेत छोटंम शेठ यांच्यावर शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी छोटंम शेठ यांनी माकड चाले थांबवावेत अशी टीका केली आणि छोटंम शेठ यांनी सुद्धा त्यांच्या टीकेला त्या आदिवासी समाजाचा जो काही मेळावा होता त्याच्यामध्ये उत्तर दिलं. तर तुमचे जे नेते आहेत छोटंम शेठ आदिवासी समाजाचे, त्यांना अशा पद्धतीने माकड चाले करू नये अशा शब्दामध्ये राजा केणी यांनी त्यांच्यावर टीका केली. तर तुमचं याच्याबद्दल काय मत आहे की तुमच्या नेत्याला अशा पद्धतीने बोलणं कितपत योग्य आहे?
आमचं मत एवढंच आहे की आमच्या नेत्याला जे माकडचाळे हे शब्द जे त्यांनी वापरले या आमच्या नेत्याच्या बद्दल आम्हाला खपले गेले नाही. याच्या पुढे जर हे शब्द वापरले, असे जर अपशब्द त्यांनी वापरत गेला तर आम्ही आदिवासीकडून मोर्चा काढायला कमी पडणार नाही. निषेध करतो त्यांचा.
तुमचं काय मत आहे याच्याबद्दल की राजकारणामध्ये अशा गोष्टी होतात, परंतु तो एक क्रांती दिनानिमित्त एक चांगला कार्यक्रम होता आणि त्या क्रांती दिनानिमित्त तुमच्या नेत्यावर अशा पद्धतीची टीका कितपत योग्य आहे?
त्यांनी आमच्या कार्यक्रमासाठी अधिकारी जे येत होते, आमंत्रित अधिकारी होते, जिल्हाधिकारी, प्रांतसाहेब, तहसीलदार असे जे अधिकारी आम्ही आमंत्रित करून बोलवले होते त्यांचे फोन आले की छोटंम शेठ जर असेल तर त्या ठिकाणी आम्ही येऊ शकत नाही. अशी आम्ही विचारलं की साहेब, तुम्हाला हे कोणी सांगितलं? तर त्या राजा केण्याचं नाव समजलं. म्हणजे आदिवासींचा कार्यकर्ता एखादा जर पुढे जात असेल तर त्याच्यावर राजकीय वळण लावून त्याच्यावर दबाव आणण्याचा जो प्रयत्न करतात, तर आमच्या आदिवासीकडून आम्ही खपवला घेणार नाही.
येणाऱ्या कार्यकालामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि त्या कार्यक्रमामध्ये छोटंम शेठ यांनी सांगितलं की मी आमदार म्हणून निवडणूक लढण्यास इच्छुक आहे, तर मला आमदार करण्यासाठी तुम्ही मदत कराल का? तर आदिवासी नेता म्हणून छोटंम शेठ जर का उभे राहिले विधानसभेला अलिबाग मुरुड मतदारसंघातून, तर आदिवासी समाज म्हणून किंवा आदिवासी समाजाचे नेते म्हणून तुमचं काय विचार असणार आहे, काय मत असणार आहे?
आम्हाला पण वाटतं ना की आमच्याच आदिवासी समाज, एकूण आमच्या आदिवासी समाज 45 समाज आहे आणि हे सर्व आदिवासी आणि आदिवासीमधून जर एखादा नेता जर तयार होत असेल तर त्याला मनापासून पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करणार आहोत आणि ते आमच्यातून जावं, कोणतरी मोठा व्हावं, आमचा वाली व्हावा, या दृष्टीने आमचा पूर्ण आदिवासींचा पाठिंबा आहे.
धर्मलोधी साहेब, अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये जर आपण विचार केला तर किती प्रमाणामध्ये आदिवासी समाज, म्हणजे किती संख्या असेल आदिवासी समाजाची? तुम्ही चांगल्या पद्धतीने कित्येक वर्ष फिरता.
साधारणतः अलिबाग आणि मुरुड जर
अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघ म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये,
आपल्या मतदारसंघात साधारणतः अगदी 20% आमचा समाज आज जनगणना जरी केली तरी मतदार म्हणून 20% आमचा आदिवासी आहे.
20% आदिवासी समाज हा छोटंम शेठ यांच्या पाठीमागे राहील. तुम्ही विचार करा, सध्या तुम्ही पाहिलं की अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये महायुतीमधून आमदार महेंद्र दळवी हे इच्छुक आहेत, परंतु छोटंम शेठ यांचं जे नाव आहे हे भरपूर प्रमाणामध्ये अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये सध्या चर्चेला जात आहे. तर तुमचं काय मत आहे की जर का विधानसभेच्या निवडणुका झाल्या तरी छोटंम शेठ यांना, ते पहिल्यांदाच निवडणुकीचा अनुभव घेत आहेत, ते विजयी होतील अशी तुमची नक्कीच भावना असेल, पण तरुण जर ते उभे राहिले तर समजा तिरंगी लढत झाली, महाविकास आघाडी, महायुती आणि छोटंम शेठ, तर छोटंम शेठ यांना कमीत कमी किती मतं मिळतील?
आमचा अंदाज तर असा आहे की छोटंम शेठ थोड्या का मताने पण तो निश्चित विजय होईल. या आमचा आज त्याच्याबरोबरचा विश्वास.
तर धर्मालोभी यांचं मत आहे की छोटंम शेठ हे हरणार नाही आहेत, की ते 3 नंबरचे जरी उमेदवार असले तरी ते जिंकतील. मी आज अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये ग्राउंड रिपोर्टची पत्रकारिता करत असताना कित्येक आदिवासी वाड्यांवर जायला रस्ते नाही, पाणी नाही, ह्या गोष्टी तुम्ही सुद्धा अनुभवल्या असाल. आपण 2019ला आमदार बदलला, दुसरा आमदार जनतेने आणला, परंतु अजूनपर्यंत आदिवासी वाड्यांवर जायला रस्ते, पाणी या सोयी सुविधा नाही आहेत. खास करून कुर्डूस मतदारसंघामध्ये डांगीचा रस्ता आता थोडाफार झालेला आहे. त्या दिवशीच मला कामतवाडी येथील एका सदस्यांनी कॉल केलेला की तुम्ही माझ्या इथे भेट द्या, आमचा रस्ता किती खराब आहे, त्यांनी मला व्हिडिओ पाठवला. तशा पद्धतीने व्हिडिओ सुद्धा मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला होता. तर अजूनपर्यंत आदिवासींच्या जायला रस्ते, पाणी सुविधा त्यांना अजूनपर्यंत का नाही मिळाल्या आहे?
आम्हाला थोडक्यात म्हणायचं आहे की गेली 5 वर्षे ज्या दळवी साहेब आमदार झाले तिथून ज्या आमच्या आदिवासी वाड्यांचे जे प्रश्न प्रलंबित आहेत, शेवटच्या वर्षी तुम्ही एक डांगीची रस्ता केली म्हणून विकास झाला,
तो पण पूर्ण नाही झाला.
तो पण पूर्ण नाही आहे. डांगीचा जर आपण उल्लेख थोडक्यात केला तर तो दरडग्रस्तामध्ये आज धोक्याच्या ह्याच्यात आहे, धोक्यामध्ये आहे.
बरोबर आहे. धोक्यामध्ये.
तर गेली 5 वर्षे हे वारंवार पत्रकार जाऊन वारंवार आम्ही बातम्या देतो, वारंवार आम्ही त्याचा सर्वे करतो. मग आमदार म्हणून तिथे भेट का देता नाही आली?
बरोबर.
अशा संकटात गेले वादळ झालं, कोरोनाच्या काळात आमची अपेक्षा होती की जे दुर्गम भागात जे आदिवासी लोकसंख्या राहते त्या कुठल्या परिस्थितीत राहतात, मग त्या जगतात मरतात, ह्या आजपर्यंत आदिवासींवर या आमदारांचा बिलकुल लक्ष नाही. मी 100% बोलतोय. याच्यावरून या आमदारावर आमचा कमी लक्ष असणार, विश्वास आमचा अर्धा तर गेलेलाच आहे हे सांगायला हरकत नाही. आणि असा जर वाली आमचा जर एखादा आदिवासीच तयार झाला तर तो आज तयार होता होता वाड्यांना वाड्या पिंजून काढल्या त्यांनी. काय कोणाची सुखदुःख आहेत, कोणाच्या अडचणी आहेत, या जर प्रत्यक्षात जाऊन हा माणूस जर छोटंशे सरकार जाणून घेत असेल तर असा आमदार होणं गरजेचं आहे असं आम्हाला.
तर मित्रांनो, हे आदिवासी समाजाचे भरपूर वर्ष नेते राहिलेले आहेत, आता सुद्धा आहेत. राजा केणी यांनी त्यांच्याच आदिवासी समाजातील व्यक्तीला छोटंम शेठ यांना माकडचाळे बंद करावी अशी टीका केली होती. तर त्यांच्या नेत्यावर अशा पद्धतीने जर का पुन्हा कधी टीका झाली तर आम्ही मोर्चा काढू, आम्ही निषेध व्यक्त करतो असं त्यांचं मत होतं. म्हणून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी ते आपल्यासोबत होते. मित्रांनो, त्याच्यामध्ये जास्त मला काही सांगायचं नाही, इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
थांबा, थांबा, थांबा.